नागरिक हो, इंडीची कालाकांडी या विशेष मालिकेच्या दुसऱ्या भागात तुम्हाला इंडीचे असे घोटाळे सांगणार आहोत जे ऐकून तुम्ही स्वतः यांना घोटाळेबाज इंडी असं म्हणाल. कारण या देशाच्या विकासाला मोडता घालून जनतेचे पैसे लुबाडण्याचं काम काँग्रेसनं आतापर्यंत केलं. Maharashtra, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, कर्नाटक अशा अनेक राज्यांमध्ये इंडी आघाडी आणि त्यांच्या सहयोगींनी घोटाळे केले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला. याचं थेट नुकसान आपल्या भारताच्या विकासावर झालं. यामुळे विकास आणि समाज कल्याण खुंटलं आणि भ्रष्टाचार फोफावला. आता तुम्ही म्हणाल, कुठल्या घोटाळ्यांबद्दल आम्ही बोलतो? तर ऐका, धीरज साहू यांचा 300 कोटींचा घोटाळा, कर्नाटक काँग्रेसनं केलेल्या पैशांच्या खंडणीचा घोटाळा, सुनील केदार यांचा नागपूर जिल्हा सहकारी बँक घोटाळा, शरद पवारांचा लवासा घोटाळा, रायगडमधील उद्धव ठाकरे यांचा 19 बंगले घोटाळा, महाविकास आघाडीचे गृहमंत्री अनिल देशमुख यांचा मनी लॉन्ड्रिंग आणि खंडणी घोटाळा, म्हाडाच्या परीक्षेचे पेपर लीक, आरोग्य विभाग भरती घोटाळा, 2009चा सार्वजनिक रुग्णालयातील अन्न घोटाळा, अण्णा भाऊ साठे महामंडळ घोटाळा, इन्फ्रास्ट्रक्चर लीजिंग आणि आर्थिक सेवा घोटाळा. बाप रे, काँग्रेसनं हे इतके घोटाळे केले आणि देशाचंही वाटोळ केलं. इतकं करूनही त्यांच्या घोटाळ्यांची लिस्ट काही संपेना. पण आता भारतीय जनता ही भ्रष्टाचारी काँग्रेस कायमची उचलून फेकणार आहे. कारण पंतप्रधान Narendra Modi यांच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे देशात आता विकासाचे वारे वाहत आहेत. त्यामुळेच जनतेनंही आता भाजपला पाठिंबा देण्याचं पक्क केलंय. कारण अब की बार इंडी हद्दपार अन भाजप 400 पार.